Ashadhi Ekadashi अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र हरिनामाच्या भक्तिरसात नाहून निघालाय. पंढरपूरच्या दिशेनं लाखो पावलांनी प्रस्थान ठेवलेलं आहे. या भक्तीच्या महासागरात सध्या एक छोटा बालक साऱ्यांच्या मनामध्ये घर करतोय. पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या वारकऱ्यांच्या भजनात एक 3 वर्षांचा चिमुकला तबला वादक अगदी भावानं साथ देतोय. हातातली बोटं जरी लहान असली तरी त्यातली लय मात्र थेट विठू माऊलीच्या चरणांपर्यंत पोहोचते. कैवल्य रामकृष्ण Darade असं या चिमुकल्याचं नाव आहे. आपण हे दृश्य पाहतोय, अगदी आबाल वृद्ध सगळेजण विठू नामात दंग आहेत आणि हा 3 वर्षांचा कैवल्य सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. तबला वादक हा चिमुकला ईश्वराची, विठ्ठलाची सेवा करतोय. दरम्यान या चिमुकल्यासह त्याच्या कुटुंबियांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी. पाहूयात.
हिंगोलीतलं एक कुटुंब आहे दराडे, ते पण या दिंडीमध्ये सहभागी झाले. त्यांची खासियत मध्ये त्यांच्यासोबत 3 वर्षातला एक चिमुकला आहे, तो सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झाला आहे आणि आपली कला दाखवत या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहे. नेमकी त्याची कला काय आहे आपण जाणून घेऊ. कैवल्य, तू काय करतोस? तुला काय काय वाजवाय येतं?
मदन.
हा, कसं वाजवतो तू? हा, तुला कोणी शिकवलं वाजवायला?
बाबा.
बाबांनी. काय त्याची कला? हा किती वर्षाचा असल्यापासून तबला मृदुंग वाजवतोय?
त्याला साधारण 1.5 वर्षापासून त्याला, म्हणजे लहानपणापासूनच त्याला आवड आहे खूप. बाबांसोबत तो रोज सकाळी काकडा वगैरे वाजवतो आणि आतापर्यंत त्यांनी कीर्तन वगैरे 2-4 कीर्तन वाजवलेले आहेत माझ्यासोबत.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, निरा.